हॅलो, तर आपण जे बघतोय हे Paradiso A आयचं एक फी फीचर आहे ट्युटर म्हणून आणि याला आपण मराठीमध्ये सुद्धा वापरू शकतो. तर सगळ्यात सोपं म्हणायचं म्हणजे ट्युटर हे काय, तर हे एक एका शिक्षकासारखं किंवा एखाद्या मेंटरसारखं आपलं आपल्यासोबत आपली हेल्प करत असतं, आपली मदत करत असतं. तर आपण हे वापरून बघूया. तर मी याला एक प्र-, साधा सोपी प-, प्रश्न विचारते. जलचर प्राणी म्हणजे काय? तर तो त्या प्रश्नाचं आता उत्तर बनवत असेल आणि तेच ते लगेच देईल. आता यामध्ये त्यांनी उत्तर दिलेले आहे की जलचर प्राणी म्हणजे असे प्राणी जे पाण्यात राहतात. आता हेच उत्तर गुगल किंवा चॅट जीपीटी पण आपण देऊ शकतो, पण हा ट्युटर काय करणार आहे की आपल्यासोबत संवाद साधायचा प्रयत्न के-, करणार आहे. तर तुम्ही पुढच्या ओळीमध्ये जसं बघू शकता की कोणत्या जलचर प्राण्याचा तुम्हाला माहिती आहे का आणि ते कश-, कशामुळे महत्त्वाचे आहेत. तर ही, ही जे जे प्रश्न विचारतोय तो आपल्याला, ते उत्तरासकट आपल्यासोबत संवाद साधायचा प्रयत्न आपण तो करतोय किंवा आपली, अ, बुद्धिमत्ता तो चाचण्याचा प्रयत्न करतोय की आपल्याला कितीपट समोरचा अभ्यास आहे किंवा कितीपट त्या विषयाबद्दल माहिती आहे. तर आता आपण याला पुन्हा एकदा प्रश्न विचारूया. चार जलचर प्राण्यांची नावे सांगा. आता बघा, पुन्हा त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जलातील चार प्राण्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. मच्छी, कासव, जलकुंभ, वॉट म्हणजेच काय तर, अ, पाण्यामधील झाडं असतात त्याला कमळासारखी फुलं येतात तर त्यालाच जलकुंभ असे म्हणतात, किंवा मग उकाबी म्हणजेच क्रॅब किंवा मग खेकडा ज्याला आपण म्हणतो. तर तुमच्या प्रश्नाचे चार जलचर प्राण्यांची नावे असल्यामुळे तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही कोणत्या विशेष प्राण्याबद्दल विचारत आहात का? तर आता त्यांनी आपल्याला चार प्रश्न, चार उत्तरं तर दिलेली, दिलेलीच आहे, पण त्याच्यावरती तो काय विचारतोय की तुम्हाला आणखी कशाबद्दल माहिती हवी आहे का? तर याने काय होतं की एखादा लहान मुलगा किंवा शाळेत जाणारी मुलगी जर हे ट्युटर वापरत असेल, ए आयचा हा फीचर जो आहे तो वापरत असेल, तिला आणखी जाणून घ्यायची जी ओढ असते ती लागेल. आता आपण याला विचारूया की आपला, अ, स्वतःचं इंट्रोडक्शन इंग्लिशमधनं कसं द्यायचं. मला माझं इंट्रोडक्शन हे चार ओळींमध्ये इंग्लिशमधून कसं द्यायचं हे सांगा. तर बघूया आता तो उत्तर काय देतोय.
आता बघा, आपला परिचय म्हणजेच इंट्रोडक्शन आपण कसं चार ओळींमध्ये देऊ शकतो हे सोप्या भाषेत त्यांनी सांगितलंय. तर बघा, आपण सगळ्यात पहिले प्र- परिचयासाठी काय देतो? नाव देतो. त्याच्यानंतर आयुषी सं संदर्भ देतो की अ, किती वर्षाचे आहे आपण, आयुष्याचे संदर्भ, शिक्षण आपलं किती झालंय आणि छंद काय आहे. तसंच त्यांनी बघा किती सुरेख अशा शब्दांमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं अ, तुमचा परिचय हा म- इंग्रजीमधून कसा काय देऊ शकता. जसं माय नेम is आणि तुमचं नाव, तर हे वाक्य पूर्ण झालं. माय नेम is Tanushree, तर हे पूर्ण वाक्य झालं. तर ते तो आपल्याला किती सुरळीत भाषेत असं समजून सांगतोय. आणि याच प्रकारे आपण कुठल्याही विषयाबद्दल म्हणजे गणित असो की भूगोल असो की विज्ञान असो की तत्वज्ञान असो, आपण कुठलाही विषयाचे प्रश्न त्याला विचारू शकतो. आणि तशीच आपली बुद्धिमत्ता खुंटत नाही, तर ती सतत त्याच्या त्याला चालना देत राहते. असे तो प्रश्न आपल्याला विचारत राहतो, आपल्यासोबत संवाद साधत राहतो. आणि त्याच अ, याच प्रक्रियेमध्ये काय होतं की आपली बुद्धिमत्ता जी आहे ती खुंटून राहत नाही, ती कायम चालनेत राहते. तर याच प्रकारे हे आहे ट्युटर ए आयचं एक फीचर आहे जे Paradiso सॉफ्टवेअर यांनी लॉन्च केलेलं आहे.